विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अभि अभियान या संदर्भात आपल्याला या बैठका सुरू झाल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची मुख्यमंत्री साहेबांनी दखल घेऊन, शासनाने दखल घेऊन अधिकारी वर्ग प्रत्येक आपल्या दारी आणि मी म्हणतो आपल्या घरी, म्हणजे आज कोवाडवासींना त्यांच्या घरामध्ये आलेले आहेत, पुन्हा आपण घरी म्हणतो. आणि हा महाराष्ट्राच्या वतीने सगळ्यात चांगला, अतिशय चांगला उपक्रम आपला हा राबवण्यात येत आहे आणि जेणेकरून शासकीय सगळेच डिपार्टमेंट, हे वन विभाग असेल, पंचायत राज असेल, म्हणजे शासनाचे जेवढे डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण हा सगळा हा उपक्रम राबवतो आहे. आणि आपल्याला माहिती आहे कोवाड आणि चंदगडचं अंतर किती लांब आहे. तर अशा योजना मी तहसील साहेबांनी विचारलं की बाबा हे झाल्यानंतर परत पुन्हा आम्ही दारी असू की नसू, तर ते बोलले नाही तुम्ही भाऊ सांगा. तर म्हटलं मला दिखाव्याचं काम जमत नाही आणि तातूर मातूर बोलून मी काय वेळ मारून नेत नाही. आणि खास करून सांगतो, आज आदरणीय आमच्या सरपंचताई आणि इथं सन्माननीय व्यासपीठ बसलेले आमचे आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आमचे परमाना पाटील साहेब, आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे कार्यक्षम अधिकारी राजेश चव्हाण साहेब, आमच्या अनिता भोगनताई, एम जे पाटील सर, कल्लाप्पाण्णा भोगन भाऊ, अशोकराव देसाई भाऊ आमचे सरकार, वाबी पाटील सर, जुबेर काजी भाऊ, भाऊकू गुरव, दिग्विजय देसाई भाऊ, आप्पा वांद्रेजी, लक्ष्मण वनवाडकर भाऊ, लक्ष्मण यादवजी, शीतल पाटणेजी, डोंबरे साहेब आणि सर्व सन्माननीय व्यासपीठावर बसलेले आमचे सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व सन्माननीय वडीलधारी, सर्व बंधू भगिनी आणि ज्यांनी लाडक्या बहिणींच्या योजनेअंतर्गत आमची निधी खाली करणार आमच्या लाडक्या बहिणी, तुमच्यामुळे सगळं बाकीचे विकास थांबले, पुन्हा होते. तर आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपले जे जे कामं प्रबलित कामं लोकांची, जे आपले अधिकारी वर्ग, तसे साहेब वाईट वाटून घेऊ नका. याच्यापूर्वी कधी अशी अशा गोष्टी आल्या का कधी आपण? कितींदा आल्या? ओ पत्रकार बांधव, नाव राहतं तुमचं, दिलगिरी व्यक्त करतो. शासनदारी आपल्या दारी प्रोग्राम ह्याच्या अगोदर पूर्वी किती वेळा झालेत भाऊकू?
झालेत बरेच झालेत, बऱ्याच वेळा झाले.
हा, एक वर्षापूर्वी. तर हा प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की प्रत्येक वेळेला सरकार अधिकाऱ्यांच्या दारामध्ये जायचं, खेटे मारायचे, अधिकारी वर्ग मग कोल्हापूरला खेटे मारायचे, नगर ह्याला गडहिंग्लज खडे मारायची ही शोकांतिका आपण बघितली. घरी चंग इनाम चौडेमध्ये काम करते लोकांच्या म्हणजे गरजा बघितल्या. मग त्यानंतर मी डिसिजन घेऊन पहिल्यांदा कोणत्याही मंत्रिपदाशिवाय तीन I P S officer येऊ शकत नाहीत, कारण मला एक मान सन्मान देऊन जिल्ह्याचे लोकप्रिय आपले कलेक्टर साहेब, कार्यक्षम अधिकारी सीओ साहेब आणि डी एफ ओ साहेब तिन्ही अधिकारी एकाच दिवशी chandgad तहसील कार्यालयामध्ये आपला एक मेळावा घेतला, म्हणजे बैठक घेतली. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की शासन आपल्या तरी प्रोग्राम आता सुरू झाले, कारण मी जसं आमदार झालो त्यावेळी त्याच दिवशी डिसिजन घेतलं की अधिकारी वर्ग काम करतो आणि खालचा वर्ग अधिकारी वर्ग वरच्या अधिकाऱ्यांनी जर सूचना केले आणि जर मेसेज कडक दिला तर खाली वरचे अधिकारी काम करतात. असं मी आल्यापासून सुरुवातच केली. म्हणून पहिल्यांदा chandgad नगरीमध्ये तीन तीन I P S officer आपल्या एकदा आले, सगळ्या अधिकाऱ्यांना काय कामं पेंडिंग होती त्याच्या सूचना केल्या, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट सूचना केल्या, कलेक्टर साहेबांनी महसूलच्या संदर्भात सूचना केल्या, सीओ साहेबांनी शाळा असेल, हॉस्पिटल असेल, तुमचे सगळे ज्या भूमिका मांडल्या त्या हिशोबाने सूचना केल्या आणि कामाला लागले. त्यानंतर आपण तीन तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांच्या आपण एक बैठक घेऊन आपण गडहिंग्लजला आपण मोठी चांगली विभागीय बैठक घेऊन त्या सूचना केल्या आणि प्रत्येक खात्याचे अधिकारी आणि त्यांचा स्टाफ हे आपले कामं सुरू आहेत. आणि आज जे आपण हे समोर बघतोय सगळ्याच खात्याचे अधिकारी बसलेत. मला खूप अभिमान वाटतो आपल्या महाशासनाचा की चांगला प्रोग्राम अतिशय हा सुरेख देखणा प्रोग्राम आणि कार्यक्षम प्रोग्राम आपला हाती घेतलाय. खरं हा प्रोग्राम आपल्याला सातत्याने राबवावा लागेल, जेणेकरून आमच्या लोकांची दैनंदिन जीवना जे दिव अवस्था परिस्थिती आपण बघतो या पावसाळी, या गोष्टी आपल्याला वारंवार आपल्याला घ्यायला लागतील. आता पाऊस झाल्यानंतर पुन्हा आपल्याला घ्यायला लागतील हे मी सूचना करतो. तसंच आता आमच्या सरपंचांनी भूमिका मांडल्या धरणासंदर्भात, जिल्हा परिषद सदस्य भोगण साहेबांनी पण त्याच भूमिका मांडल्या, अण्णांनी पण त्याच भूमिका मांडल्या. खरं या भूमिकेशी मी जे तुमच्या समोर आमदार जरी तुम्ही असला, तुमचा सेवक म्हणून मी काम करतो आणि सातत्याने सहा वर्ष मतदारसंघात फिरतोय आणि फिरल्यामुळे कोवाड भागातला पूर परिस्थिती त्याच्यामुळे आज मी तुम्हाला एक आमदार म्हणून दिसतोय. हे पुराचं पुरामुळे दिसतोय, याचं भान मला नक्कीच आहे. म्हणून मी सातत्याने पाठपुरावा करून तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेब असतील, दोन झाले, कोवाड, भडगाव आणि हेरेचा आपला फूल, chandgadचा फूल, दाठ्याचा फूल आणि आमचं पाणी धरण, सातत्याने विषय मांडतोय. आणि फक्त एवढंच अडचण मी शासनाच्या वतीने मी तुम्हाला सांगतो समोर की मागच्या वेळी मी शब्द दिला होता कोवाडकरांना की भाऊ पुन्हा पुढच्या वर्षी पूर येणार नाही याची मी काळजी घेतो आणि तुम्हाला शब्द देतो, तर तुमच्या आज माफी मागतो. त्याला कारण काय झालं, शासन कुठे कमी नाही पडलं, फक्त आपल्याला सुप्रीम कोर्टाचे आदेश सुप्रीम कोर्टाचे आदेश वाळू संदर्भात वाळू संदर्भात सुप्रीम कोर्टाचे आदेश सक्तीचे असल्या कारणाने महाराष्ट्र शासन त्याच्यामध्ये थोडंसं अटी शर्यतीचा कुठे भंग होऊ नये, त्यांच्या त्यांचा माणस हे कुठे नियमांचा भंग होऊ नये, त्याला भांडवल सर्व करत होते. आणि करत असतेवेळी सर्व माणगावपासून कोवाडपर्यंत नदीचं हा गाळ काढणं आणि त्याचबरोबर मी दुणगे फुल हे सगळे मी मुरुड साहेबांसोबत कमीत कमी सात आठ फुलाची गेल्या दोन महिन्यापूर्वी पाणी केली आणि ह्याची पण पाणी केली. आणि सर्व होत असतेवेळी वाळू ही अडथळा आला वाळूचा. सरकारी शासनामध्ये सुप्रीम कोर्टाने आधी वाळू काढायचे बंधन आहे आणि त्या अटी शर्ती मान्य करून मुख्यमंत्र्यांची खास बैठक करून मुख्यमंत्र्यांचा खास आदेश कलेक्टर साहेबांना परवाशी सांगितलं आणि त्याच्यानंतर पत्रव्यवहार सुरू झाले आणि झाल्यानंतर आता सगळे अधिकारी कामाला लागलेत. कारण आपल्याकडे सांगितलं की साहेब आमच्याकडे हा पाऊस केरळाला जरी एक जूनला आपला होत जात असला तरी आमच्याकडे आता नद्या भरल्या ते मी शासनाच्या आणि खास करून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर कलेक्टर साहेबांना सांगितलं, साहेब आता पूर आला आणि ह्या वर्षी आम्ही पूर आपल्या कंट्रोलच्या बाहेर जाईल, तुम्ही तातडीने काहीतरी उपयोजना करा. आणि आदेश झाला, सर्व झालं. आणि काय झालं कलेक्टर साहेबांना कलेक्टर साहेब आणि मग आमच्या बैठका झाल्या, गाळ काढायचं आणि रेती काढायची आणि पूर्ण जनतेच्याच आपल्याला पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत आपण त्याच आपल्या कार्यकर्त्यांना त्याच आपल्या ज्यांना ज्यांना घरं पण त्यांना त्यांनाच वाळ वाळू घेऊन जायसाठी आपण सर्व हे केले. आणि त्यानंतर मी ही भूमिका पण मांडली, एका दिवस वाळू अजून काढून अजून चोरी झाली तरी चालेल, लास्टला वाळू आणि हे सर्व नदी काढप स्वच्छ झाल्यामुळे आपल्याला पूर्वपरिस्थिती जावं नावं ही माझी काळजी होती. आणि काल मुख्यमंत्री साहेबांची मी भेट घेऊन सांगितलं की साहेब नदीचे सर्व फोटो दाखवले, कोवाड भागाचं दाखवलं, भडगाव दाखवलं, आपण हेरेचा फुल दाखवलं, साहेब अशी परिस्थिती आहे. मग कालच कलेक्टर साहेबांना त्यांनी फोन करून सांगितलं आपण काय काय तिथं उपाययोजना केला आणि त्यानंतर आपल्याला कलेक्टर साहेबांनी माहिती दिली की साहेब आता ह्या परिस्थितीत आपण थोडंसं ह्या वर्षी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, थोडं ह्या सर्व आपल्या आदेशामधून लेट झाला पुन्हा सर्व, आणि पुन्हा आम्ही जसा पाऊस थांबला की पावसानंतर आम्ही तातडीने करतो. संरक्षण भिंत असेल फुलांच्या संदर्भात ती जी आपण आता दरवर्षी आपण बोलण्यात फक्त जातो आणि करण्यात कमी पडतो, हा विषय पुन्हा असं होणार नाही, तुम्हाला सगळ्यांना हमी देतो. आणि संरक्षण भिंत बरोबरच हा कोवाडमधला पूरग्रस्ती जो आपण पुराणे आपण प्रत्येक वर्षी आपण बोलतो ही ओढवणार नाही, तुम्हाला शाश्वत हमी देतो. त्याचबरोबर कोवाड भागामध्ये गंगलेत भागामध्ये आपण एक क्रीडा अकॅडमी आपण साठी पाच करोड रुपये आपण निधी मंजूर करणार, तीन आणला आणि दोन आपण देतो म्हणून सांगितलं आणि पाच करतो. त्या धर्तीवरती कोवाड भागामध्ये दोन वेळा तुमच्या माघारी आम्ही पाणी करून गेलो आणि तिथे कमीत कमी कमीत कमी एक पाच पंचवीस करोडचं कुस्तीचं, जशी आमची कोल्हापूर नगरी शाहू महा शाहू राजांचं कुस्तीचं माहेर म्हणतात कोल्हापूर, तसं आपलं ही कोवाड नगरी कुस्तीसाठी आणि कबड्डीसाठी प्रसिद्ध असा मी ते एक आपण ह्या टेकडीवरती, नाव नाही माहिती मला टेकडीचं, ते दोन्ही टेकडी बघून गेलो आणि सर्वे चालू केला. त्याचा एक आपला त्या अकॅडमी संदर्भात आपलं काम सुरू झालंय आणि तुमचा ठराव पण भोगण साहेब आपण दिला, त्यावर तुमचा पण धन्यवाद. आणि त्याचबरोबर आपल्याला शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या बा बावीस धनगरवाडे असतील त्याच्या तातडीने आपण धनगरवाड्याचे आपण विषय मांडले, ते मार्गी करून घेतोय. शाळेच्या बसेससाठी आपण ते करून घेतोय. ज्या आपल्याला एस टी झाल्या, गडीला दहा झाल्या, चंदगडला पाच झाल्या, खरं त्याच्यातून होत नाही. त्याचबरोबर आत्ता अजून ज्या एस टी आपण वीस बसेस मी माझ्यातर्फे म्हटलं होत्या, त्या बस दहा एक बस आपण बचत गटाच्या मार्फत आपण त्या मुलींसाठी, शाळेच्या कॉलेजसाठी, मुलांसाठी, धनगर आणि गड किल्ल्यांसाठी आणि धनगडसाठी आपण करतोय. आणि ह्या जुलै महिन्याच्या आतमध्ये त्या पण करतोय. पाच ॲम्ब्युलन्सचा आपण टार्गेट ठेवले आणि तुम्हाला शब्द दिला होता की कुठल्या आमदारच्या पगाराला मी हात लावणार नाही, तो पगार असाच मी बँकेला बॅलन्स ठेवलाय आणि आपल्या दहा कार्यकर्त्यांच्या नावावरती गाड्या घेऊन त्या लवकरच आपण ह्याच आत्ताच तातडीने एक दोन महिन्यामध्ये त्या सुरुवात होईल आणि आपल्याला जे जे शब्द दिले ते करतोय. त्याचबरोबर आत्ता मी तुम्ही यायच्या अगोदर मला विषय किती गांभीर्य आहे मला माहिती आहे. सकाळी अधिकारी नऊला माझ्या घरी आले, त्यांची बोलल्यानंतर मी आज कोवाड पुलाची पाणी करून त्यांना सांगितलं. एक शिंदे साहेब म्हणून नवीन अधिकारी आले. त्याचबरोबर chandgad भागाच्या पूर्व भागात आपला पाण्याची त्यांच्या तिकडे तलावासाठी ते गेले, धुंडगे पुलाची पाणी चालू झाले, ते अधिकारी आलेत. आपण जे मांडला ते मी तातडीने मांडतोय. आणि भविष्यात कोवाड भाग आणि chandgad भाग किती लांबचा प्रवास आहे सगळ्यांना जाण आहे, म्हणून पुढे भविष्यात शासकीय शासकीय सगळे कार्यालय त्याची उपकार्यालय कोवाड भागामध्ये व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि सध्या जसं होईल तसं आपण करतोय. पण पन्नास बेडचं कोवाडमध्ये एक चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे, मी जाणून आहे, त्याचे पत्रव्यवहार केले आणि सर्वच आपण मागे मागे लागले. कारण असला शासन आपल्या लाडक्या बहिणींच्या याच्यातून थोडं बाहेर एक दोन महिने लागतील आणि आपला खरोखर या अधिवेशनामध्ये चांगला बजेट येईल. आणि हा रस्ता बेळगावचा रस्ता, कारण मी बेळगाव टू वेंगुर्ले कारण सीएम साहेबांना आणून दिला, जाणून दिला की साहेब अडुसष्ट लोकांच्या वरती अजून जीव गेले, अजून आपण किती जीव घ्यायचे, लोकांचे असे प्रश्न आहेत. आणि हा रस्ता लवकरात लवकर नॅशनल हायवेमध्ये आपण साहेब तातडीने टाकावा. आणि चंदगडमध्ये सगळेच रस्ते साहेब म्हटलं, हा रस्ता नॅशनल हायवे झाल्यानंतर बाकीचे पोलिक रस्ता असेल, आपला तिलारीचा धरण असेल, तिलारीचा रस्ता असेल, घाट असेल, पारगडचा रस्ता असेल, जांभरी रस्ता असेल, घाट आपला नवीन रोड होतोय, आणि त्याचबरोबर आंबोली हे घाट साहेब रस्ते आपल्याला डबल जिथं पाच बाय असते सात बाय सात बाय दहा बाय असे करून आपले मोठे रस्ते आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि भविष्यात सगळ्यात पहिला माझं एक शिक्षणाच्या बाबतीत मी गांभीर्याने काम करतोय, मेडिकलच्या विषयात मी गांभीर्याने काम करतोय. खरं शासनाने सगळे मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्या योजना हॉस्पिटल साहेब मंजूर केलेल्या अण्णा सगळ्यांच्या थांबून ठेवले. बरोबर ना? आता दोन आदेश काढले होते, काय हॉस्पिटल मंजूर झाले होते, पन्नास बेडचे सगळे थांबून ठेवले. काय कारण मला माहीत नाही. खरे अधिवेशनमध्ये किती निधी येईल त्यावर अवलंबून अवलंबून असेल. खरं मला माहीत आहे की chandgad विधानसभेमध्ये ज्या अर्थी मला अपक्ष म्हणून आपण सगळ्या निवडून दिला त्याचं गांभीर्य मला आहे. मला खूप कामं करायचे आहेत. पर्यटनमध्ये खूप ताकदीने काम करतोय, पर्यटनमध्ये खूप ताकदीने काम समोर काम चालू आहे. आपण बोलण्यापेक्षा काम करून दाखवण्यात मला इंटरेस्ट असेल. आपण चांगल्या शाळा, चांगल्या क्लासेस, चांगल्या सैनिक शाळा, चांगल्या इंग्लिश कॉन्व्हेंट हायस्कूल शाळा आपण सगळ्या हे करतोय आणि कामं सुरू आहेत. आणि जास्त वेळ आपण इतर लोकांसारख्या पाच पंचवीस वर्षाची वाट बघायची गरज लागणार नाही. एकाच वर्षाच्या आतमध्ये सगळं आपल्या नजरेसमोर येईल. आणि आठशे नऊशे कोटीचा फंड मी मागितला होता, तर साहेबांनी सांगितलं या अधिवेशनाला तुला मी करून देतो. कारण का पहिला रस्ते चांगले झाले, रस्ते झाल्यानंतर धरणं झाल्यानंतर आपण सगळेच गड किल्ले आपण का आज सगळ्या गड किल्ल्यांचे आपण जातीने आपण सगळे अधिकारी घेऊन फिरतोय. आज कधी नव्हे तर कोलित भागासारख्या शाळेमध्ये एक क्लास वन अधिकारी I P S officer आज सीओ साहेब व्हिजिट देतात. आज धनगरवाड्यासारख्या ठिकाणी कलेक्टर साहेब आणि सगळे तहसीलदार, सगळे प्रांत साहेब आज पायी जाऊन प्रवास करून घेतात. त्याचं याची जाण मला त्यांना करून द्यायची की आम्ही कुठल्या परिस्थितीत आपण दिवस काढतोय आणि त्याचबरोबर सगळी कामं सुरू आहेत. तुम्ही अशी कुठेही मी थांबलो असा डोक्यात भाग काढा. आणि आता कोवाड आपला भडगाव पुलासाठी मी खूप निधीची मागणी केली होती. कादांनी नितीन गडकरी साहेबांनी चाळीस का त्रेचाळीस करोडचा निधी भडगाव पुलासाठी मंजूर केला आणि आजच त्याचे प्रस्ताव मंजूर झाला. आपण जांभरेसाठी दहा करोड मंजूर झाले आहेत. मागच्या वेळा आपण कुठल्या पदावर नसतो आपण कोवाड भागामध्ये पाच करोड आपण दिलेत. आज आपल्याला कोवाड भागामध्ये खूप विकासाची गरज आहे, chandgad भागात गरज आहे. तर कोवाड भाग आपला एक बराच वंचित राहिला आहे. या गोष्टी आपण मनापासून लक्ष घालून करतोय. काल अण्णांनी मला त्यांच्या गावातला रस्ता सांगितला, मी रात्री बारा वाजता अधिकाऱ्यांशी बोललो आणि हजारे साहेबांनी पावसामध्ये अण्णा काम सुरू केलेलं आहे. फक्त काय त्याच्यामध्ये आपलेच कॉन्ट्रॅक्टरचं थोडंसं होते, ते पण आज भविष्यात संपून जातील. आणि भविष्यात गड किल्ल्यामध्ये आमचा पारगड आपला पारगड असेल, आमचा कलानंदीगड असेल आणि सगळे पाच गड किल्ले आपण तो पण आपण एक पर्यटनच्या बाबतीत काम चांगल्या पद्धतीने करतोय. आणि पर्यटनच्या माध्यमातून आपला एक चांगला रोजगार आमच्या लाडक्या बहिणीसाठी बचत गटामार्फत आपण चांगल्या त्यांच्यामार्फत आपण दहा बस घेऊन घेतोय आणि बचत गटाचं चांगलं काम आपण डोक्यात घेतोय. आणि एवढंच सांगतो की कामासाठी मी कुठे थोडं उशीर होतोय. खरं आमदार होऊन मी सात महिने झाले, शासन मासाला तीन महिने लागलेत, निधी नाही.
पुढाकार निधीसाठी थांबले आणि मला असं नाही की मला एकट्याला निधी दिला नाही, बाकीच्या निधी दिले. महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत कुणालाच काही निधी दिलेला नाही, याचं आपण लक्षात घ्यावं. तर येणाऱ्या काळामध्ये वीस आमदारमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी वीस आमदारमध्ये निधी आपला टॉपचा असेल, तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो. मी साहेबांना कुठे शांत बसू देत नाही. आणखीन एक खंत होती आपल्याला, नागपूर टू गोवा भक्तिमार्ग शक्तिमार्ग महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्र्यांचा एकदम हा लाडका प्रोजेक्ट, जसं की आपला समृद्धी महामार्ग आपण नागपूर टू मुंबई सुरू केला, त्या दर्शवती नागपूर टू गोवा हा मार्ग राज्य शासनाच्या सगळ्या नेते मंडळींनी गोवा कोल्हापूरपासून कागलपासून आजऱ्यामधून सगळ्यात भव्य दिव्य खर्च करून आपला गोवा मार्ग नेला होता. मुख्यमंत्री महोदयांशी तीन दिवसापूर्वी रात्रीचा दीड वाजता या गोष्टी कानी घातल्या. साहेबांनी सांगितलं तू सर्व तुझी ती व्यवस्थित मांडणी घेऊन ये. मग मी पुण्याच्या अधिकाऱ्यांना बोलून, मुंबईतल्या M M S I D C अधिकाऱ्यांनी बोलून रातभर बैठक करून त्याचा मॅप तयार करून काल मुख्यमंत्री परवाशी लेट भेट झाली, कारण काल माझी सविस्तर भेट जाऊन त्यांना सर्व दाखवलं. सर्व मार्किंग केल्यानंतर आजरा, आजरा टू पिंपळगाव, पिंपळगाव टू ने नेसरी, नेसरी नेसरी इब्राहिमपूर आणि त्यानंतर शिरगाव आणि जांभरे आणि पारगड मार्फत गोव्यामध्ये महामार्ग झाल्यानंतर हा विकास chandgad तालुक्याने कधी बघितला अशा विकास काय करायचा मी तुम्हाला दाखवून देईन. आणि त्या जो रोड झाल्यानंतर त्याचबरोबर पारगडचे रोड, त्याचबरोबर जांभऱ्याचा रोड, त्याचबरोबर कोलिकचा नवीन रोड, कोलिकसाठी मुख्यमंत्री मी आदरणीय गोव्याच्या म्हणून सांगितलं, त्यांनी एक अधिकारी दिले आणि तिकडून ते किती गावं येते ते बघतोय म्हणून सांगितलं. त्यानंतर गोव्या बेळगावचा रोड जो आपला पेंडिंग आहे त्यासाठी मी काल लक्ष्मीताई हेबाळकरांशी मी मिटिंग झाली. पक्ष तुमचा पक्ष आमचा पक्ष आपल्याकडे जागेवरती, तर विकासाच्या मुद्द्यावर त्यामुळे एकत्र काम करायचं आहे. तुमच्या भागात तुम्ही रस्ते पूर्ण करून घ्या, माझ्या भागातले रस्ते आपण पूर्ण करून घेतो. शिवा भागातले जे आमचे बांधव असतील, त्या शाळा असतील काय असतील, एकत्रितपणे आपला विकास साधायचा आहे. आणि मी कुठल्या काम करते वेळी गट पक्ष वगैरे ठेवत नाही, विकास आपला सर्वांगीण विकास, जसं मोदी साहेबांचं विकसित भारत, महाराष्ट्र शासनाचं देवेंद्र फडणवीस विकसित महाराष्ट्र, तर chandgad विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मला काम सगळ्या गोष्टी करायचं, एवढं गांभीर्याचं मी काम करतोय. थोडं काय थोडं तुमच्या वाटत दुर्लक्ष करतो असा विषय नाहीये. आणि पुढच्या सगळ्यात मला ह्या ह्या अधिवेशनामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्या निदर्शनास आणून देतो. आणि खास फॉरेस्ट बंद वन वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना मी विनंती केली, तुमच्या अधिकारी परवाशी प्रसाद सर आमच्या घरी येऊन बैठक झाली, आमची दोन तासाची बैठक झाली. तुम्हाला एवढं सांगितलं फक्त का कागदावरतीच कारवाई करा, त्रास देऊ नका. आमचे लोक तुमच्यावरती प्रचंड नाराज आहेत. गायकवाड मॅडम आलेत का? पाटील मॅडम कुठे आहेत? ताई नमस्कार. मी साहेबांनी विनंती केली, एक तर तुम्हाला एकर अर्धा एकर तुम्ही कुठे जमीन करून कसून खाता, त्याच्यामध्ये जनावरांचा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला खरोखर तुम्हाला जर काम करायची तुमची जर दाखवायची असेल तर आमच्या इथे गवे शंभर दीडशे गवे आहेत, म्हणजे जांभरे भागामध्ये, chandgad भागामध्ये, का, का, कानूर भागामध्ये, तिलारी भागामध्ये गवे घेऊन जावा तुम्ही, हत्ती घेऊन जावा, ते अस्वल घेऊन जावा. आणि आमचे डुकरांना मान्यता द्यावं, त्याचे नुकसान करतात ते विषयच बेकार आहेत. म्हणून थोडंसं मी सांगितलं परवाशी की गोष्टी आपण तुमच्या बाबतीत खूप कंप्लीट येत आहे, तर पुढच्या वेळेला फक्त कागदावरती रंगवा, वरच्या लेवलचे आम्ही बघून घेऊ. लोकांच्या बऱ्याच आपल्याबद्दल सरकार येत्या थोड्या सॉफ्ट करून घ्यावी विनंती करतो. बरेच काही विषय राहिले, खरं असे शासकीय प्रोग्राम अजून तीन आहेत. मला हे सत्कार समारंभ भाषणामध्ये वेळ मला अजिबात घालवायचा नाही, त्यावरून जरा थोडंसं व्यासपीठावरच्या मान्यवरांचं मला थोडंसं होतात. खरं सत्कार समारंभ आपण कधी करून घेऊया, जे आपलं मनासारखं जे होईल. हा, आपल्या कोवाड भागामध्ये मी बोललो होतो, आदरणीय रणजित देसाई साहेबांचा सगळे गेट होतील, आपल्या पु ल देशपांडेंचा गेट होईल, शिवाजी सावंतचा आदरणीय गेट होईल, प्रतापराव गुजर साहेब सभापती आपला ते गणित होईल. ह्या गोष्टी हे रस्ते झाल्यानंतर एक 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 विकास आपल्यासमोर येईल. आणि मेडिकलच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत खूप सिरियसली काम करतो आणि याचं गांभीर्य मला आहे. हा पूर परिस्थिती देवाला प्रार्थना करा की बाबा यंदाचा पूर परिस्थिती व्यवस्थित लोकांना कुठलाही त्रासदायक त्रासदायक न होता व्यवस्थित पार पडेल याची मी काळजी घेतो. प्रशासक याचा जागृत आहे आणि कलेक्टर साहेब सक्षम आहेत. खरं एकच झालं, सुप्रीम कोर्टचा जर हा आदेश नसला असता तर आज पण एक कोवाडची परिस्थिती झाली असती. पुन्हा पुढच्या वर्षी शंभर टक्के दिवस येणार तुम्हाला शब्द येतो आणि काय राहिला तर दिलगिरी व्यक्त करतो आणि शब्द विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.